त्यांना भेटून त्यांचं दर्शन घ्या, मार्गदर्शन घ्या आणि मग माझ्याकडे या. ते नेते आहेत, नेते नेतेच असतात, ते आपण मानलंच पाहिजे. मी काय त्यांना नेते मानत नाही अशातला भाग नाही, तुम्हाला तसं वाटतं. ते माझ्या अगोदर राजकारणात आहेत, मी त्यांच्या नंतर आलेली आहे, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी कामही केलेलं आहे. नव्याण्णवला त्यांच्या निवडणुकीसाठी रात्रीचा मी दिवस केलेला आहे. ते तुम्हाला नवीन कार्यकर्त्यांना माहिती नाही आहे. मी महापौर निवडणूक लढलेली आहे, मी महिला बालकल्याण सभापती राहिलेले आहे, महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेले आहे, MLC राहिलेले आहे. 35 वर्षाचा दांडगा अनुभव आहे माझ्याकडे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला माहिती आहे, महाराष्ट्रात ज्या बाईंनी संघटना बांधली, 95 नगर अध्यक्ष महिला निवडून आणल्या, तिला नवी मुंबई काय आहे. मी सांगितलं बावनकुळे साहेबांना आणि CM साहेबांना, तुम्ही डॉक्टर राजेश पाटलाला द्या, आम्ही जबाबदारी घेतो. कुठे राजेश पाटील कमी पडले तर तिथे मंदाताई असेल. पहिल्याही 10 वर्ष सगळे कार्यक्रम आम्ही केलेच, कुठला कार्यक्रम कधी मी फेल होऊन दिला नाही, सगळी शक्तीनुसार कार्यक्रम केले, मग त्या जिल्ह्याचे असो.